आळूच्या पानापासून आपण नेहमीच वड्या बनवतो. आज आपण थोडी वेगळी रेसिपी करणार आहोत. नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचं या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर इथे मी आळूच्या पानाच्या 2 गड्ड्या घेतलेल्या आहेत. आळूच्या पानाची देठे बाजूला काढून घेतली, त्यावरील साल काढली व ती देठे कट करून घेतलेले आहेत. आळूच्या पानाचा आज आपण गरगटा बनवतोय, त्यासाठी पाने चिरून घेतली. पाने चिरत असताना त्याच्यामधील ज्या जाडसर शिरा आहेत त्या बाजूला काढून घेतलेल्या आहेत. तर या पानांचा गरगटा बनवण्यासाठी आळूच्या पानासोबत अर्धी वाटी तुरीची डाळ व अर्धी वाटी चिरलेला टोमॅटो घेतला. आता हे घेतलेले सर्व साहित्य आपण एकत्र एका कुकरच्या डब्यामध्ये टाकून शिजवून घेणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम तुरीची डाळ धुवून घेतली, नंतर त्यामध्ये आळूची देठे टाकली, अर्धा चिरलेला टोमॅटो टाकला, त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून सर्व साहित्य एकत्र करून नंतर त्यामध्ये चिरलेली पाने टाकली व आपण आता हा कुकरचा डब्बा शिजण्यासाठी कुकरमध्ये ठेवून देऊ. नेहमीप्रमाणे कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या काढून घेतल्या की ही पाने व्यवस्थित अशी शिजली जातात. कुकर होईपर्यंत आपण भाजीसाठी थोडे शेंगदाणे भिजत घालू. अगदी पाव वाटी शेंगदाण्यामध्ये थोडे पाणी टाकून चवीनुसार थोडे मीठ टाकून हे कुकर होईपर्यंत 10 ते 15 मिनिट शेंगदाणे आपण भिजत ठेवून दिलेले आहेत. 15 ते 20 मिनिटांनंतर आपली आळूची पाने शिजून तयार झालेली आहेत. तर एका वाटीमध्ये कुकरच्या डब्यातील जास्तीचे पाणी काढून आपण राहिलेली पाने व्यवस्थित अशी मॅशरने मॅश करून घेणार आहोत. मिश्रण एकदम व्यवस्थित मॅश करून झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार लाल तिखट, 2 ते 3 चमचे जाडसर शेंगदाण्याचे कूट, चवीनुसार मीठ व पाव चमचा हळद टाकून हे मिश्रण आपण व्यवस्थित व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आपण कुकरच्या डब्यामधील जे जास्तीचे पाणी काढून ठेवलेले होते ते देखील इथे वापरलेले आहे व वरून दुसरे पाणी टाकून हे मिश्रण या पद्धतीने तयार करून घेतले. आता फोडणी बनवण्यासाठी एका गरम कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल तापवून घेतले. तेल तापल्यानंतर जिरे व मोहरीची फोडणी देऊन घेतलेली आहे. जिरे मोहरी चांगली तडतडून झाली की त्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकून व्यवस्थित अशा तळून घेतल्या. हिरवी मिरची व्यवस्थित तळून झाली की त्यामध्ये थोडी कोथिंबीर व लसणाची 2 चमचे पेस्ट टाकून आपण ते व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. लसणाच्या 8-9 पाकळ्या व थोडी कोथिंबीर खलबत्त्यामध्ये जाडसर वाटून घेतलेली आहे. कोणत्याही प्रकारचा गरगट्टा बनवताना त्यामध्ये लसूण थोडा जाडसर वाटून टाकावा. लसूण व्यवस्थित तळल्यानंतर त्यामध्ये आपण तयार करून घेतलेले आळूच्या पानाचे मिश्रण टाकून घेणार आहोत.
कुकरच्या डब्यामध्येच आपण तिखट मीठ टाकून घेतलेले आहे, त्यामुळे नंतर दुसरे तिखट मीठ टाकण्याची अजिबात गरज नाही. हे मिश्रण व्यवस्थित ढवळून आपण याला 10 मिनिट शिजवून घेणार आहोत. अशाच मस्त छान छान व साध्या सोप्या रेसिपी पाहण्यासाठी स्वाद आपुलकीचा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भाजीला एक उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण भिजत ठेवलेले शेंगदाणे टाकून पुन्हा भाजी 10 मिनिट शिजवून घेऊ. 10 मिनिटांनंतर आपला आळूच्या पानाचा गरगटा तयार आहे. हा गरगटा तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत खाऊ शकता. आळूच्या पानाची ही वेगळी रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. पुन्हा भेटू एखाद्या रेसिपीसोबत.